जय श्री कृष्ण मित्रांनो. जाऊया ऊसाचा रस काढायला. ताजा ताजा ऊसाचा रस.
बसेल एवढ्यात?
बसेल बसेल, आरामात बसेल. खूप जा ऊसाचा रस गाळून घेतोय, कारण थोड्याच वेळात आम्हाला निघायचं आहे गावाला आणि ऊस होते घरी, त्याच्यामुळे ऊस गाळून घेऊयात. ऊसाचा रस घेऊन जाऊया गावाला. जय श्री कृष्ण मित्रांनो. आज आम्ही चाललो आहे भाडगावला, कारण की उद्या जायचं आहे आम्हाला अस्थी विसर्जनासाठी. तर आई आणि मी दोघं पण चाललो आहे गावाला आणि आज रात्री आम्हाला निघायचं आहे अस्थी विसर्जनासाठी गंगाखेडला. आणि बघू शकता तुम्ही, बॅगा वगैरे सगळं पॅक झालेले आहेत आणि बऱ्याच काही वस्तू आम्हाला मार्केटमधून घ्यायच्या आहेत. आणि आणि ज्युपिटर न घेता मी आता काढली आहे युनिकॉर्न.
नको नको,
चला तर, हां नको,
ज्युपिटरच घ्यावं लागेल,
मी आधीच बोललो होतो आईला की ज्युपिटर घेऊ का आई, तर आई बोलते नाही ज्युपिटर नको, युनिकॉर्न घे. आता बोलते ज्युपिटर घे. ठीक आहे, ज्युपिटर घेऊन जाऊया. चला तर आम्ही निघालो आहे. बघू शकता आम्ही निघालो होतो जवळपास पाच साडेपाचच्या दरम्यान आणि आम्हाला गावाला पोहोचेपर्यंत झाला आहे अंधार, कारण की बऱ्याच काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्या आम्ही आता घेतलेल्या आहेत. आणि आता आधी भरूया पेट्रोल आणि त्याच्यानंतर पुढे जाऊया. आता आम्ही पोचलो आहे बातांगी पाटी आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ. पोचलो वडगावला. घ्या.
या या धरा. स्कूटीवर आलो का?
वजं कसं येणार? आता आम्ही सगळे आलेलो आहे. उद्या सकाळी सकाळी लवकर निघायचं आहे, त्याच्यामुळे सगळे आलेले आहेत. आणि मला यायला जरा उशीरच झाला. बापू बसले तिकडे, आमच्या वहिनी काम करतायत किचनमध्ये आणि आमच्या आत्या पण आलेल्या आहेत दुपारीच. काय आहे वहिनी ते वाळू काय का? भैयाचं सगळीकडेच लक्ष असतं. <laughs> आणि हे बघा आई काय करते. उद्या सकाळी लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे तयारी चालू आहे आई आईची. आई पिशवी भरते, उद्याची निघायची तयारी करते. आणि इकडे दुसरे आंटीची दिदीची पिशवी वगैरे आहे. आणि हे बघा आमच्या मामी पण आल्यात, दुपारीच आल्यात मामी पण. दीदी तू कधी आली? दुपारीच आलीस का? अच्छा. मग मामा काय चाललंय, बरे आहेत का? हे बघा स्वरूप, स्वरा आणि आपली संध्या राणी मस्तपैकी टी व्ही बघतायत. अंकल कुठे आहेत बघूयात. हे बघा अंकल आमचे, अंकल आणि राहुल. चला सगळ्यांची भेट झालेली आहे आता आणि उद्याची तयारी चालू आहे सगळ्यांची. निघूयात सकाळी लवकर. आणि आता आमचा संध्याकाळचा जेवणाची वेळ झालेली आहे. सगळी फॅमिली आमची बसलेली आहे जेवायला, बघू शकता. वहिनी उभ्या आहेत वाढण्यासाठी, डाव्या हाताने बसलेले आहेत मामी, आंटी, आत्या, दीदी, आई. आईचा आणि माझा उपवास असल्यामुळे शाबू आईसाठी आणि इकडे आहे माझं ताट शाबू. आणि बाकीचे सगळे जेवण करणार आहेत. अजून कोणाचा उपवास आहे? अच्छा, मामीचा पण उपवास आहे आज एकादशी. आणि मामीनी किती जास्त घेतलंय बघा, खूपच जास्त घेतलंय, मस्तपैकी पोट भरणार आहे मामीचं. आणि या ठिकाणी आहे स्वरूप, भैया, स्वरा, दोन्ही पण वहिनी साहेब जेवण वाढतायत. आमची संध्या राणी, बापू, राहुल आणि या साईडला बसले आहेत मामा, अंकल. खूप छानपैकी बसलेत जेवायला. या मित्रांनो तुम्ही पण जेवायला, फराळ करायला. आणि आता छानपैकी आमचं जेवण झालेलं आहे आणि उद्या आहे कीर्तन, त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे मंदिरात आमंत्रण देण्यासाठी.
उद्या आहे आजीचा बारावा, मग बाराव्या दिवशी ठेवलेलं आहे कीर्तन आणि कीर्तन मंदिरातच असणार आहे. पण देवबाप्पाला आधी निमंत्रण द्यावं लागतं की उद्या आपल्याकडून कीर्तन ठेवायचं आहे म्हणून, त्याच्यासाठी भैया आणि मी आलेलो आहे. ह्या ज्या आजी दिसत आहेत तुम्हाला, ह्या सर्व आजी ज्या आहेत ह्या आमच्या आजी ज्या होत्या त्यांच्या मैत्रिणी आहेत. कारण जेव्हा पण कीर्तन उभं टाकतं त्यावेळेस आजी येत होत्या ह्या आजींसोबत कीर्तन ऐकण्यासाठी. तर मित्रांनो, आज मी आहे रात्रीच्या वेळेस, म्हणजे आज माझा मुक्काम आहे भाडगावमध्ये आणि मी आहे सध्या भाडगावातल्या घरी आणि रात्रीचे वाजलेले आहेत साडेदहा आणि रात्री आम्हाला परत उठायचं आहे अडीच वाजता, कारण की निघायचं आहे गंगाखेडला अस्थी विसर्जनासाठी तीन वाजता. त्याच्यामुळे रात्री अडीच वाजताच उठायचं आहे आम्हाला. आणि आजचा व्हिडिओ आपण इकडेच संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गंगाखेडला जाताना पुढचा व्हिडिओ असेल, रात्री तीन वाजता आम्ही निघणार आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.